आज आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये sambar बनवणार आहोत. तर आपल्याकडे शेवग्याच्या छान अशा ताज्या शेंगा आहेत आणि सांबरमध्ये आपण घालणार आहोत वांग, गाजर आपल्याकडे आहे. फक्त वांग्याचं देखील sambar बनवलं जातं, पण सांबरमध्ये शेवग्याच्या शेंगा असतील तर बेस्ट. शेवग्याच्या शेंगाला ड्रमस्टिक, मोरिंगा बरीच नावं आहेत. तर चला, शेंगा मी अशा पद्धतीने कापून घेते. आपल्या बोटाच्या लांबीच्या अशा शेंगा कापून घ्यायच्या आणि कापतानाच अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची. पूर्ण तुकडा कापायचा नाही, अशा पद्धतीने साल आपल्याला सहज काढता येते. तर चला, शेवग्याच्या शेंगा छान कापून झालेल्या आहेत. आता आपण कुकरलाच त्या लावून घेणार आहोत. त्याच्यासोबत भात आणि तुरीची डाळ आपण घेतली. तर तुरीची डाळ घेतली, त्या डब्यामध्ये मी या शेवग्याच्या शेंगा घालून घेतल्यात. भाताला आणि डाळीला दोन्हीला थोडं थोडं मीठ घालून घ्यायचं आणि आपण कुकरला मोठ्या गॅसवरती 4 शिट्ट्या याच्या काढणार आहे. डाळ भातासोबत आपल्या या शेंगा छान शिजल्या जातील. आता कुकर होतोय तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलं, मोहरी घातली. तेल गरम झाल्यानंतर हिंग घालूयात 2 चिमूट, जिरं 1 चमचाभर घातलं. आता मंद आचेवरच आपण फोडणी करून घेतोय. येथे 2 लाल ओल्या मिरच्या मी तुकडे करून घातलेले आहेत. आता कांदा घालताना तुमच्याकडे बारीक बारीक कांदे असतील ते घातले तरी चालतील, नाही तर मग मोठा कांदा त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घालायच्या. आता इथे मी आलं आणि लसूणची रेडीमेड पेस्ट घातली 1 चमचाभर. मिक्स करून घेऊया चांगलं. गॅस मंदच आहे, आपल्याला हा कांदा लाल करायचा नाही, फक्त कच्चेपणा त्याचा घालवायचा. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे पण धना आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आहे. एकाच वाटीमध्ये मी त्या घेतल्या होत्या, ते घालून घेऊयात. आता दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याकडे आहे हळद पावडर आणि 2 प्रकारच्या मिरची पावडर आहेत, एक तिखटवाली आणि एक कलर देणारी काश्मीरी मिरची पावडर, त्या घालून घेतल्या. आता इथे 2 चमचे आपण घेतला आहे sambar मसाला. कोणत्या ब्रँडचा वापरला किंवा घरी बनवला तरी चालेल. सगळे पावडर मसाले मंद आचेवरती या कांद्यामध्ये आपण चांगले मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी छान अशी करून घ्यायची आहे. आता आपण इथे 2 बारीक हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत, त्याला थोडासा मध्ये कट दिलेला आहे. तुम्हाला हवं तर आलं लसूण 1-2 हिरव्या मिरच्या तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता मी 1 चिमूटभर मेथीदाणे इथे टाकलेले आहेत. हे मेथीदाणे ज्यावेळेस आपण मोहरी आणि हिंग टाकला त्यावेळेस तेलातच टाकले तरी देखील चालतील.
आता आपण इथे 3 टोमॅटो, लाल टोमॅटो चांगले कापून घेतलेले आहेत, ते घातले. टोमॅटो परतून घेतले आणि त्याच्यावरती मीठ घातले, जेणेकरून टोमॅटो पटकन शिजले जावेत. गॅस अजूनही आपला मंदच आहे. आता एक चमचाभर कसुरी मेथी आपण या फोडणीवरती चोळून घालूयात. sambar म्हटलं की त्याच्यामध्ये काही स्पेशल इन्ग्रेडियंट आहेत की त्याने टेस्ट खूप छान लागते, जसं की मेथी दाणे जे आपण एक चिमूटभर घातले, कसुरी मेथी. आता मी या फोडणीला झाकून ठेवते मिनिटभरासाठी. त्याच्यानंतर ती छान असे मस्त टोमॅटो शिजले जातील. आता या सांबरमध्ये आपण ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर मी याच्यामध्ये बटाटा, वांग आणि गाजर घातलेला आहे आणि आपला कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा उकडतात. तर आता मी ही जी भाजी आहे ती कमी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. ज्या भाज्या आपण घातल्यात, ताट ठेवलं त्याच्यावरती एक छोटी वाटी पाणी घातलं आहे, जेणेकरून जर भाज्या जळायला लागल्यात, करपायला लागल्या, पाण्याची गरज पडली तर तेवढं पाणी आपण घालू शकतो, तेवढं पाणी पुरेसं होईल. तर मसाला खाली करपायला लागला, स्टीलची कढई आहे म्हणून मी जे ताटातलं वाटीभर पाणी होतं ते घालून दिलं आणि अर्धवट झाकण ठेवून मग त्या आचेवर भाज्या शिजतात. तर चला इकडे भाज्या शिजतायत तोपर्यंत इकडे कुकर थंड झाला आहे, तो मी काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान असं मस्त पांढरा शुभ्र भात तयार झाला आणि या तूर डाळीसोबत शेवग्याच्या शेंगा देखील छान शिजल्यात. पण आता या शेवग्याच्या शेंगा आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. मी त्या बाजूला काढून घेतल्या आणि डाळ चांगली घोटून घ्यायची. पळीने चांगली शिजली आहे त्याच्यामुळे पळीने 2-3 वेळा असं मिक्स केलं की एकदम बारीक होते ती. आणि आता गॅस मोठा करायचा आणि ही डाळ घालून घ्यायची, म्हणजे एकदम चरचर असा आवाज येतो आणि छान अशी मस्त डाळीला एक टेस्ट येते. डाळ घालून घेतली भाज्यांवरती आणि आता चांगला मिक्स करून घेतला आहे भाज्यांमध्ये डाळ. आणि आपल्याला आता पाणी घालायचं आहे, जेवढं आपल्याला sambar घट्ट किंवा किती रस्सा हवा आहे त्या पद्धतीने मी इथे ग्लासभर पाणी घातलं आणि थोडं सांबरचा विचार करून मी इथे चवीनुसार मीठ घातलं आहे, कारण आपण डाळ शिजताना देखील मीठ घातलं होतं आणि टोमॅटोसाठी देखील मीठ घातलं होतं. तर आता याला छान अशी उकळी आलेली आहे. मंद आचेवरती अर्धवट झाकण ठेवून आपण त्याला छान असे या भाज्या शिजून घेऊयात. याच्यामध्ये जी वांग्याची फोड आहे आणि बटाट्याची फोड ती शिजली गेली पाहिजे. गाजर तर पटकन शिजतं, वांगही शिजतं, बटाटा थोडासा मोठी फोड आहे त्याच्यामुळे वेळ लागेल. तर म्हणजे मंद आचेवरती छान शिजवून घेऊयात. तोपर्यंत याच्यातला सांबरमधला खूप महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो आहे चिंच आणि थोडासा गूळ घालूयात. जर तुम्हाला गोड sambar नको असेल तर नाही घातला तरी चालेल, पण चिंच खूप महत्त्वाची आहे. तर चिंचेचा कोळ मी चिंच पाण्यामध्ये चांगली भिजवून घेतली आणि चिंचेचं पाणी आणि गूळ देखील घातला आहे. आंबट गोड तिखट sambar खूप छान लागतो. तर मस्त आपलं sambar उकळी आलेली आहे.
आणि या भाज्या आता शिजल्यात की नाही मी चेक करणार आहे. वांग्याची फोड आणि बटाट्याची फोड शिजली म्हणजे sambar आपला शिजलेला आहे, कारण ज्या शेंगा आहेत शेवग्याच्या ड्रमस्टिक त्या तर शिजलेल्याच आहेत. तर आता आपण येथे गॅस बारीक केला आहे आणि जे आपल्या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत ते आपण घालून घेऊयात. इथे शेवग्याच्या शेंगा घातलेल्या स्किप झालेल्या आहेत, तर मी आता भरपूर कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेते. कोथिंबीर मी तोडूनच घातलेली आहे आणि छान असे हे sambar आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आता आपण बंद केला आहे. शेवग्याच्या शेंगा घातल्यानंतर मी कोथिंबीर तोडून घातली, त्या मे बी स्किप झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आता शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहेत खूप, त्याच्यामुळे sambar मिक्स करताना अलगद मिक्स करायचा आहे, जेणेकरून ही जी उकडलेली शेंग आहे शेवग्याची ती फुटू नये. मस्त असं आपलं sambar तयार झालेलं आहे. हा गरमागरम sambar तुम्ही भातासोबत खाऊ शकता, सफेद भातासोबत, प्लेन भातासोबत किंवा मग इडली डोसा ह्याच्यासोबत देखील खाऊ शकता, उत्तप्पासोबत, मसाला डोसासोबत देखील. तर मस्त गरमागरम आपला घरातल्या साहित्यात sambar तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे दुधी भोपळा, मुगा भोपळा किंवा लाल भोपळा जो डांगर भोपळा आपण बोलतो तो जर असेल तर त्याच्या पुढे तुम्ही घालू शकता, अजूनही टेस्ट छान येईल. तसं आहे असा देखील sambar छान लागतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Please like, share, subscribe.